की भाजपची सत्ता आल्यानंतर काही बदल दिसत नाही आहे, हे तुमच्या तोंडून ऐकल्यानंतर जरा एवढं बरं वाटतंय. बदल एकच दिसतोय, बदल फक्त एकच दिसतोय, त्यांच्या तिजोऱ्या. हा.
बुडवले होते, ज्यांनी देव पाण्यात बुडवले होते त्यांची आज तीन हात फाटलेली आहे. असे ते म्हणजे मी नावं घेतो, नारायण राणे असू द्या, गद्दार एकनाथ शिंदे असू द्या, आणखीन हे जे काही आहेत.
म्हणजे दोन
येऊ देत ना कोणी अंगावरती येऊ देत. भाजप सोडलं तर bahujan vikas aghadi येऊ देत, ते जर आमच्याबरोबर आले, आता अर्धे बहुजनवाले अर्धे बहुजन खाली पण होते, त्यांना कदाचित उलट्या उलट्या पण होत असतील. दोन भाऊ एकत्र आल्यामुळे त्या कदाचित जे काय आहेत नाव घेणार नाही मी, पण त्यांना कदाचित उलट्या पण होत असतील.
आमच्यासारख्या प्रत्येक पदाधिकाऱ्याच्या डोळ्यात पाणी होतं आणि ती भावना आता तुम्हाला मी व्यक्त करू शकत नाही. तिकडे तो कार्यक्रम झाल्या झाल्या प्रत्येक महाराष्ट्र सैनिकाला, प्रत्येक शिवसैनिकाला असं वाटत होतं की आपण एकत्र येऊन कार्य.
त्या दिशेचे
संयमी आणि आक्रमक दोन्ही एकत्र आल्यानंतर ती वेगळी ताकद तयार होते. ते आज जी काय महाराष्ट्राची जनता जी काय वाट पाहत होती 20 वर्षांनं, ते आज दिसते ना.
राजकारणातून.
शिंदेची गिनतीच नाही हो. शिंदे काय, दोन भाऊ एकत्र आले तर शिंदेची गिनती कुठे आहे? गद्दाराची गिनती होऊ शकत नाही. एक भाऊ वेगळा वेगळा होता, त्याचा फायदा घेतला, पण आता
नमस्कार, आज 5 जुलै आहे आणि महाराष्ट्राने 20 वर्षानंतर, तब्बल 20 वर्षानंतर आज तो क्षण अनुभवलेला आहे ज्याची वाट प्रत्येक मराठी माणूस, शिवसैनिक, मनसैनिक पाहत होता. गेल्या काही दिवसांमध्ये मराठीची जी गळचेपी सुरू होती त्याच्या विरोधात मनसैनिक, शिवसैनिक एकवटले आणि हे वादळ जे आहे ते आज वरळीमध्ये जाऊन थांबलं आणि या ठिकाणी जे आहे ते दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आले. या क्षणाची प्रत्येक जण आज वाट बघत होतं आणि असं म्हटलं जात होतं की जे कोणाला नाही जमलं ते मराठी माणसांनी आज करून दाखवलं आणि Raj Thackeray आणि uddhav Thackeray एकत्र आले. आज या ठिकाणी विरारमध्ये जल्लोष सुरू आहे. सबंध महाराष्ट्रामध्ये आज खरं तर जल्लोष सुरू आहे. फटाके फुटत आहेत, सर्व एकत्र येत आहेत, ढोल वाजत आहेत आणि जे प्रमुख नेते आहेत त्यांच्या त्यांच्या विभागाचे ते प्रमुख नेते जे आहेत त्यांना आज खांद्यावर घेऊन मिरवलं जात आहे, कारण हे प्रमुख नेतेच होते ज्यांनी प्रत्येक गल्ली गल्ली गोळ्या गोळ्यामध्ये शिवसेना मनसे ही धरून ठेवली. इतका मोठा जेव्हा संकट आलं शिवसेनेवरती तेव्हा हीच ती लोकं होती ज्यांनी शिवसेना वाचवून ठेवली आणि त्यानंतरच मनसैनिकांनी देखील ताकदीने आज शिवसेनेला पाठिंबा दिलेला आहे. आज आपल्यासोबत ह्या बाजूला आहेत मनसेचे कार्यकर्ता पदाधिकारी आणि ह्या बाजूला आहे शिवसेनेचे आणि शिवसेनेचं एक प्रमुख जे आता इथे म्हटलं जातं ह्या ठिकाणी म्हणजे पालघर जिल्ह्यामध्ये एक शिवसेनेचा चेहरा म्हणजे ओळखले जातात ते जन्या मामा, त्यांच्याशी आपण बोलणार आहोत. मामा, काय वाटतंय आज तो दिवस आहे, तुम्ही गेल्या वर्षापासून अनेकदा बोलताय की ठाकरे बंधू एकत्र आले तर नक्कीच हा एक दिवस खूप मोठा असेल आणि तो दिवस आज आला, काय वाटतंय, काय भावना आहेत?
20 वर्षापासून जे काही महाराष्ट्राची जनता ज्याची वाट पाहत होती तो दिवस आज आला आणि दोन बंधू एकत्र आल्यानंतर पूर्ण महाराष्ट्राची जनता खुश आहे.
नक्कीच खुश आहे.
vasai virar महानगरपालिकेमध्ये याचा काय मोठा प्रभाव पडू शकतो?
100% आमची ताकद डबल झालेली आहे. मनसेची ताकद डबल झाली आणि शिवसेनेची ताकद डबल झाली, त्याच्यामुळे नक्कीच आमचे इथे भरपूर नगरसेवक निवडून येतील.
एका बाजूला Raj Thackeray जे आहेत ते खूप आक्रमक आहेत, त्यांचं राजकारण जे आहे ते खूप आक्रमक आहे आणि uddhav Thackeray तितके संयमी आहेत. दोन्ही ठाकरे बंधू खूप वेगळ्या दिशेचे आहेत.
संयमी आणि आक्रमक दोन्ही एकत्र आल्यानंतर ती वेगळी ताकद तयार होते. ते आज जी काय महाराष्ट्राची जनता जी काय वाट पाहत होती 20 वर्षांनं, ते आज दिसते ना. राजसाहेब आक्रमक आहेत, उद्धव साहेब संयमी आहे, ही दोन्ही एकत्र आल्यानंतर त्याची एक वेगळीच ताकद तयार होते आणि ती महाराष्ट्राच्या जनतेला पाहिजे.
तुम्हाला वाटतं ह्या एकत्र आल्यानंतर शिंदे बाजूला होऊ शकतात राजकारणातून?
शिंदेची गिनतीच नाही हो. शिंदे काय, दोन भाऊ एकत्र आले तर शिंदेची गिनती कुठे आहे? गद्दाराची गिनती होऊ शकत नाही. एक भाऊ वेगळा होता, त्याचा फायदा घेतला, पण आता दोघं एकत्र आल्यानंतर सगळ्यांच्या पायाखालची वालू सरकलेली आहे.
आज काय वातावरण काय राजकारणामध्ये, काय वाटतं तुम्हाला? सकाळपासून ज्या प्रकारे भाजपची प्रतिक्रिया येते काय वाटतं?
आम्ही खुश आहेत. भाजप काय बोलते त्याच्यावर आमचं लक्ष नाही, पण दोन बंधू ठाकरे बंधू एकत्र आलेत, आम्हाला खुश आहे.
पण पुन्हा एकदा ईडीच्या चर्चा सुरू होतील, पुन्हा एकदा घाबरवण्याचा प्रयत्न होईल.
अहो, ईडीला घाबरून कसं चालेल? ईडीची सुरुवात शिंदेपासून होईल. ज्यांनी हजारो करोडचा समृद्धी महामार्गात घोटाळा केलेला आहे त्याच्यापासून सुरुवात होईल.
शिंदेंनी आपल्या भाषणामध्ये भाषण संपवताना जय हिंद आणि जय गुजरात असं म्हटलं.
त्याला स्वतःला कळत नाही तो काय बोलतो ते. आता तुम्ही पाहिलं असेल मुख्यमंत्री पदावर उतरल्यानंतर त्याच्या चेहऱ्याकडे तुमचं लक्ष असेल पत्रकार लोकांचं, तो काय बोलतो त्यालाच कळत नाही. अशी परिस्थिती त्याची आज आहे.
आता काय वाटतं, Raj Thackeray ंनी आता vasai virar दौरा केला पाहिजे, संवाद साधला पाहिजे, काय वाटतंय?
नक्कीच करतील, कारण आम्ही राजसाहेबांचा पूर्वीपासून आदर करतो. मी प्रत्येक नेत्याच्या विरोधात छाती ठोकून बोललेला आहे, पण राजसाहेबांच्या बद्दल कधीच नाही बोलला. मला पत्रकार लोकांनी सुद्धा प्रश्न विचारले होते, मी बोललो राजसाहेब ठाकरे ब्रँडच्या विरोधात मी कधीच बोलणार.
मग आता ही जी संपूर्ण तयारी आता सुरू आहे महानगरपालिकेची, आता Raj Thackeray Uddhav Thackeray म्हणतायत हे युतीचे चिन्ह नाही आहेत, आम्ही फक्त मराठी माणसासाठी एकत्र आलेलो आहोत. मग राजकारणामध्ये पुढे काय होऊ शकतं, काय वाटतं तुम्हाला?
ठाकरे बंधू एकत्र येणार, दोन त्यांची फॅमिली सर्व एकत्र बसून ते निर्णय झालेला आहे, त्यामुळे आम्ही सर्व एकत्र आहे.
bahujan vikas aghadi जर ह्याच्यामध्ये युतीमध्ये सामील होते तर त्यामध्ये काय प्रतिक्रिया असेल?
ते आमचे वरिष्ठ निर्णय घेतील. राजसाहेब आणि उद्धव साहेब बसून जो काय आदेश देतील ते आम्ही मनसे सैनिक आणि शिवसैनिक पाळणार.
यापुढे सगळी कामं एकत्र असतात.
हा एकत्र असतो.
मनसैनिक म्हणून तुम्हाला विचारेन, आता जेव्हा मनसेचा चेहरा जेव्हा आपण बघतो तेव्हा तुम्ही आमदारकी पण लढवलेली आहे, तर काय सांगाल, आज काय भावना आहे?
आज सर्वात आमच्यासाठी एक सुवर्ण दिवस आहे. आमच्यासाठी दसरा दिवाळी आजच आहे. तर आम्ही ज्या क्षणाची वाट बघत होतो, आज आमच्या सर्वात तुम्ही बघत असाल की आज आमचे मनसैनिक आहे, शिवसैनिक आहे, सर्वांच्या चेहऱ्यावरती एकच, आज पुढं काय होईल याच्यापेक्षा आज आमच्यासाठी खूप चांगला सुवर्ण दिवस आहे.
सतत महाराष्ट्रामध्ये असं म्हटलं जातं की मनसे जे आहे ते मराठी भाषेसाठी गुंडागर्दी करते, पण Raj Thackeray म्हणतात की जर अशी गुंडागर्दी भाषेसाठी असेल तर मला ती कधी परवडेल. वसई विरारमध्ये कशी पद्धत असणार आहे मनसे?
सेम तशीच पद्धत असणार मॅडम, मनसे गाडीच असणार
मनसे स्टाईलच असणार आहे. आता पुढे काय होणार राजकारणामध्ये, कशा प्रकारे आता शिवसेनेसोबत मिळून काम कराल?
100% आता आम्ही एकत्र पुढे नगरपालिका असेल तर आम्ही एकत्र काम करणार.
धन्यवाद. तुम्हाला विचारू इच्छिते, गेल्या काही दिवसांपूर्वी जेव्हा चर्चा सुरू होत्या तेव्हा तुम्ही देखील प्रतिक्रिया दिली होती की ठाकरे बंधू एकत्र यायला पाहिजे, प्रत्येक मराठी माणसाची इच्छा आहे कार्यकर्ता पदाधिकारी सोडून आणि प्रत्येक कार्यकर्त्याच्या डोळ्यात आनंद अश्रू आहे, काय सांगाल त्याबद्दल?
नक्कीच ही भावना प्रत्येक महाराष्ट्रातील प्रत्येक मराठी माणसाची होती. आजचा जर मुंबईतला कार्यक्रम तुम्ही बघितला तर आमच्यासारख्या प्रत्येक पदाधिकाऱ्याच्या डोळ्यात पाणी होतं आणि ती भावना आता तुम्हाला मी व्यक्त करू शकत नाही. तिकडे तो कार्यक्रम झाल्या झाल्या प्रत्येक महाराष्ट्र सैनिकाला, प्रत्येक शिवसैनिकाला असं वाटत होतं की आपण एकत्र येऊन कार्यक्रम कधी करू. लगेच महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे शहराध्यक्ष, शिवसेनेचे शहरप्रमुख म्हणून मी लगेच आनंदोत्सव साजरा करण्यासाठी आम्ही अल्प कालावधीत अर्ध्या तासात आम्ही तिकडनं आल्यानंतर इकडे इतक्या मोठ्या संख्येने उपस्थित राहिलो. याच्यावरून तुम्ही अंदाज बांधा पुढचं येणारं महाराष्ट्राचं राजकारण कसं असेल, येणाऱ्या निवडणुका कशा असतील आणि कसलीही कुठची ताकद आता आम्हाला मागे टाकू शकत नाही.
vasai विरारची जेव्हा चर्चा होते तेव्हा सारखं असं म्हटलं जातं की बहुजन आणि भाजपमध्येच लढाई आहे, पण इथे जी संख्या जमलेली आहे तर याच्यामध्ये कुठेतरी आता काय वाटतंय, शिवसेना मनसे पण या लढाईमध्ये तितकीच ताकदीने उतरणार आहे?
नक्कीच इथे महाराष्ट्र नवनिर्माण सेना, शिवसेना ह्या दोघांचंही मुबलक असं मतदार आहेत आणि ते जर आम्ही ताकदीने उतरलो तर मला वाटत नाही की कुठचे जे बहुमूल्य जे घटक पक्ष आहेत त्यांची आम्हाला गरज आहे, किंवा जरी गरज लागली तरी आमचे वरिष्ठ आदरणीय पक्षप्रमुख जे असतील दोन्ही पक्षांचे ते ठरवतील की आपण कुणासोबत युती करून अजून काही चांगलं मताधिक्य घेऊ शकतो का, चांगल्या जागा येऊ शकतात का, हे आमचे वरिष्ठ ठरवतील. पण सध्या तरी आम्ही दोन पक्ष मिळून ताकदीने आणि मजबूतीने मराठी माणसासाठी आक्रमकतेने उतरू.
नक्की. तुम्हाला विचारेन, आता तुम्ही एक प्रतिक्रिया दिली, त्याच्यामध्ये तुम्ही असं म्हटलं होतं फडणवीसांना तुम्ही thank you म्हणताय, तर त्याबद्दल काय सांगाल?
नाही, नक्कीच धन्यवादच सांगतो. त्यांचं जी खेळी होती ती खेळी त्यांनी मांडली वेगळ्या प्रकारे होती, पण ती त्यांचीच खेळी त्यांच्यावरती आली. जाऊ दे, ते काय आज उन्हा धुणं काढायची वेळ नाही आहे. आम्हाला आज हा खूप आनंदाचा क्षण आहे. प्रत्येक मराठी माणसाला त्याचा हक्काचा हा क्षण आहे जो राजसाहेब आणि उद्धवसाहेब एकत्र आले, याच्याहून आम्हाला आनंदाची कुठलीच गोष्ट नाही. आणि यापुढे तुम्हाला सांगतो, आमचे सर्व पक्षप्रमुख आहेत, जे आदेश देतील त्याप्रमाणे आम्ही काम तर करणारच. आणि इकडे मराठी माणसाला इथे बहुतांश कोकणी भाग आहे, आगरी कोळी सगळे भाग आहेत, यांना सुखाचे दिवस येतील एवढं आपण मी म्हणजे ठामपणे सांगतो.
पालिकेसाठी म्हणजे शिवसैनिक एकत्र तयार आहेत?
करणार ना, करणार, 100% करणार, का नाही करणार? मराठी माणसासाठी 100% शिवसेना मनसे एकत्र काम करणार. आम्हाला तिथे साहेबांनी सांगितलं आदेश, इथे तुम्हाला 5 मिनिटांमध्ये लगेच रिझल्ट भेटेल. एक जण भुंकला तिथे, सभा सभा चालू असताना लगेच तिथे काचा फुटल्या, हे तुम्हाला लगेच रिॲक्शन टू रिॲक्शन भेटणार.
अखेर 18 वर्षांच्या प्रतीक्षेनंतर मनसे शिवसेना आता एकत्र झाली आहे, काय वाटतं, काय भावना आहेत?
मराठी माणसाची भावना एकच असते. दोन भाऊ एकत्र आले तर आता कोणाच्या पोटात ढवळत असेल काय असेल, त्यांना कदाचित उलट्या उलट्या पण होत असतील. दोन भाऊ एकत्र आल्यामुळे त्या कदाचित जे काय आहेत नाव घेणार नाही मी, पण त्यांना कदाचित उलट्या पण होत असतील आता.
भाजपच्या भरपूर प्रतिक्रिया येत आहेत, म्हणजे शिवसेना एकत्र झाल्यानंतर.
म्हणून तर नाव घेतलं नाही ना.
नाव घेतलं नाही पक्षाचं, त्यांच्या पक्षाचं नाव घेऊन मी कशाला त्यांना मोठं करू? त्यांना कदाचित वरनं खालनं उलट्या पण होत असतील. आता
वसई विरारमध्ये काय वाटतं, काय बदल घडतील? कारण भाजप आता इथे पण खूप
वसई विरारमध्ये आम्ही जे काय आता आमदार निवडून आलेले आहेत त्यांना त्यांची जागा आणि आमची महानगरपालिका, आम्ही मनसे आणि शिवसेना एकत्र आलोत, आम्ही त्यांना त्यांची जागा दाखवू. ठीक आहे, ती मशीन गेम केला त्यांनी, आता मशीन गेम होणार नाही, आता आमचा गेम होणार.
कधी वाटलं होतं की इतक्या वर्षानंतर ठाकरे बंधू एकत्र येतील म्हणून?
नाही नाही, ते आमचं वाटलं नव्हतं, पण आमच्या ज्या काय मनातले जे भावना आहेत ते कदाचित बाळासाहेबांनी वरती स्वर्गात किंवा मंदिरात बसून ऐकलं असेल आणि तेव्हा हे ठाकरे बंधू एकत्र आले आणि त्यामुळे आम्ही निश्चिंत राहून अजून रस्त्यावरती उतरून काम करणार आणि अजून याच्या पुढे कसा मराठी माणसाला, कसा हिंदुत्वाला आणि कसं जे काय महाराष्ट्र राज्यात जपायचं आहे ते कसं वाचवायचं हे दोन भाऊ सांगतील, त्या पद्धतीने आम्ही कार्यकर्ते म्हणून, पदाधिकारी म्हणून सांगत नाही, कार्यकर्ते म्हणून काम करणार.
वसई विरारमध्ये भाजप सोडलं तर bahujan vikas aghadi पण आहे समोर उभी, तर कसं म्हणजे दोन
येऊ देत ना कोणी अंगावरती येऊ देत, भाजप सोडलं तर bahujan vikas aghadi येऊ देत, येत ते जर आमच्याबरोबर आले, आता अर्धे बहुजनवाले अर्धे बहुजन खाली पण होते, आता bahujan vikas aghadi अर्धी खाली होते, आमच्यामध्ये यायला तयार आहेत आणि आम्ही घेणार,
जर
घेणार कार्यकर्ता म्हणून घेणार, पदाधिकारी म्हणून नाही.
नक्की आज मनसैनिक म्हणून काय वाटतंय?
आम्हाला आज खूप आनंद होतो आहे, कारण आजचा दिवस आमच्या दोन्ही म्हणजे मनसैनिक असतील किंवा शिवसैनिक असतील या दोघांसाठी खूप आनंदाचा दिवस आहे. आणि आजच्या दिवशी आम्हाला एवढा आनंद झालेला आहे की जे 20 वर्षात आधी जे काय घडलं होतं ते आज पुन्हा दोन्ही भाऊ एकत्र येऊन आमच्या ज्या दोन्ही कार्यकर्त्यांची जी काय मनोभावना होती त्या खूप आज उंचावल्या आहेत. आणि आम्ही समोरचे विरोधकांचा कधी विचार करत नाही. आम्हाला एवढंच माहिती आहे की आम्हाला जे बाळासाहेबांनी ज्यावेळेस आम्ही बाळासाहेबांच्या अंडर काम केलं तेव्हा आम्हाला बाळासाहेबांनी शिकवलं आहे की दुसऱ्याची लाईन मोठी करण्यापेक्षा बघण्यापेक्षा आपली स्वतःची लाईन मोठी करा आणि आपल्या सर्वसामान्य जनतेतून तुम्हाला प्रत्येकाला ओळखलं पाहिजे असं काम करा आणि ते आपल्यासाठी चांगलं योग्य मोलाचं असेल. बाकी इतर पक्षांची काय भूमिका आहे, त्यांना काय वाटतंय, टीका करो, टिप्पणी करो, काय करायचं ते करू दे, पण महाराष्ट्राला जी गरज होती ती आज घडलेलं आहे.
बुडवले होते, ज्यांनी देव पाण्यात बुडवले होते त्यांची आज 3 हात फाटलेली आहे. असे ते म्हणजे मी नावं घेतो, नारायण राणे असू द्या, गद्दार एकनाथ शिंदे असू द्या, आणखीन हे जे काय आहेत ते शिवसेनेतून गेलेले गद्दार कंपनी, त्यांची आज 3 हात फाटलेली आहेत. ते कुठे आहेत आज? ते सगळे not reachable होते संध्याकाळपर्यंत बघा. आणि ते अशी ते लोक हे देतील की ह्यांची युती टिकू नये, हे दोघं भाऊ एकत्र येऊ नये, अशा ठिकाणी देव पण पाण्यात ठेवलेले असे हरामखोर. हे हरामखोरांना असं वाटत होतं हे दोन्ही भाऊ एकत्र येणार नाही आहेत, पण शेवटी देवा बाळासाहेब आज सगळ्यात कोणाला आनंद जास्त झाला असेल तर आमच्या बाळासाहेबांना स्वर्गातून पाहत असतील. आज दोन्ही भाऊ एकत्र आलेत, आम्हाला तसा आनंद झाला तसा बाळासाहेबांना पण आनंद झाला आहे. पण आता तुम्ही इथे म्हणता, इथे महानगरपालिकेमध्ये आम्ही एकच सांगतो, आम्ही कोणाशी युती करू पण ह्या महागद्दार BJP ह्यांच्याबरोबर युती कधीच होणार नाही आमची.
मनसेवर शिवसेना किंवा शिवसेनेवर मनसे भारी पडू शकतं.
निश्चितच बघा, खरं तर म्हणजे हे दोन भाऊ एकत्र येण्याचं कारण हा हिंदी भाषा सक्तीचा हा विषय ठरला आणि दोन्ही ठाकरे म्हणजे ठाकरे कुटुंबीयच महाराष्ट्रप्रेमी आहेत. महाराष्ट्रासाठी म्हणजे त्यांचं इतिहासच आहे की प्रबोधनकार ठाकरे, बाळासाहेब ठाकरे यांनी महाराष्ट्रासाठी आपलं योगदान आहे, त्यांचं महाराष्ट्रासाठी, मुंबईचं संयुक्त महाराष्ट्रासाठी त्यांचं सर्वांचं योगदान आहे. आणि या मराठीच्या मुद्द्यावर आज दोन्ही भाऊ जवळजवळ 20 वर्षानंतर एकत्र आलेले आहेत. तुम्ही जर बघितलं तर राजसाहेब थोडे आक्रमक आहेत, त्या तुलनेत उद्धव साहेब थोडे मवाळ आहेत. परंतु दोन ठाकरे जेव्हा एकत्र येतात तेव्हा काय घडू शकते हे आज संपूर्ण महाराष्ट्राने बघितलेलं आहे. आणि महाराष्ट्र हितासाठी आज हे दोन्ही भाऊ एकत्र आलेले आहेत आणि निश्चितच या दोन भावांच्या एकीकरणाचा फायदा महाराष्ट्राला होईल, निश्चितच मराठी माणसाला होईल, मराठी भाषा जपण्यासाठी होईल, मराठी संस्कृती टिकवण्यासाठी होईल, यात तीळ मात्र शंका नाही.
तीन हात फाटलेले आहेत त्यांचे.
तेवढा बोलण्याचा मी तेवढ्या लेवलचा मी नेता नाही आहे. तो पूर्ण आदेश म्हणजे ते तो युती करण्याचा पूर्ण अधिकार हा सन्माननीय राजसाहेब ठाकरेंना आहे. त्यामुळे सन्माननीय राजसाहेबांनी जर युती केली तर निश्चितच महाराष्ट्र सैनिक म्हणून आम्ही त्यांच्या आदेशांचं पालन करू.
शेवटचा प्रश्न तुम्हाला विचारेन की आता सध्या भाजपची सत्ता आल्यानंतर काही बदल तर वसई विरारमध्ये दिसत नाहीयेत, पण तरी काय सांगाल एक त्यांच्या सत्तेबद्दल काय सांगाल?
धन्यवाद, तुम्हाला मी धन्यवाद देतो की भाजपची सत्ता आल्यानंतर काही बदल दिसत नाही आहे, हे तुमच्या तोंडून ऐकल्यानंतर जरा एवढं बरं वाटतंय.
बद्दल काय सांगाल?
धन्यवाद, तुम्हाला मी धन्यवाद देतो की भाजपची सत्ता आल्यानंतर काही बदल दिसत नाही आहे, हे तुमच्या तोंडून ऐकल्यानंतर जरा एवढं बरं वाटतंय. बदल एकच दिसतोय, बदल फक्त एकच दिसतोय, त्यांच्या तिजोऱ्या. हा, पुढे
मग आता नागरिकांसाठी काय वाटतं, काय सांगाल?
नागरिकांसाठी शिवसेना आणि आता मनसे आमच्या बरोबर आहे. जर रस्त्यावरती उतरून जे काय करायचं आहे आम्हाला, लोकांच्या सुख सुविधा, विरारमध्ये जे पाणी भरतं, लाईटची समस्या आहे, त्यांचं सगळ्यांचं निवारण करणं, हे आता आम्ही दोन मनसेवाले आणि शिवसेनेवाले एकत्र आले, म्हणजे ठाकरे सगळे एकत्र आलेले आहेत. आता ह्यांना त्यांची कोणाला लायकी दाखवायची ते आम्ही दाखवणार.
नक्की. जसं की आपण पाहिलं की आज मनसे आणि शिवसेनेचे एकत्रित पदाधिकारी जे आलेले आहेत त्यांच्या मनामध्ये आज किती आनंद झालेला आहे, आनंद अश्रू म्हणून आनंद बाहेर पडतोय. ठाकरे बंधू जवळपास 20 वर्षानंतर आज एकत्र आले आणि एकत्र आल्यानंतरचा जो क्षण आहे आज प्रत्येक सोशल मीडियाच्या अकाउंटवर फिरतोय. जे आता जे विरोधी आहेत म्हणजे जे मनसे शिवसैनिकांचे विरोधी आहेत त्यांच्याकडून सततच्या प्रतिक्रिया येत आहेत, पण पदाधिकारी कार्यकर्त्यांमध्ये तितकाच जल्लोष आहे. आणि आता कदाचित इतर केंद्राकडून कोणती येणारी भीती त्याला न घाबरता कार्यकर्ते पदाधिकारी मराठी माणसासाठी एकत्रित येऊन तितक्याच ताकदीने प्रत्येक निवडणुकाला सामोरं जाणार आहे. त्यामुळे पाहण्यासारखं असेल महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये काय बदल होतो आणि युत्या कशा प्रकारे बदलतात. धन्यवाद.